संकेतजी, तुम्ही प्रभाग क्रमांक 2 मधून रत्नागिरी नगर परिषदेसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहात. काय निवडणूक कशा पद्धतीने होते, प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे, काय सांगाल?
प्रचार जोरदार आमचा चालू आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही त्यांचे प्रश्न विचारून आणि त्यांचे सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो आहे आणि नक्कीच म्हणजे मतदारसुद्धा मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे. चिन्ह घेऊन जात असताना तुम्हाला काय कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय लोकांना, काय?
चिन्ह घेऊन जात असताना सर्वस्वी पवार साहेबांनी जे कार्य केले, म्हणजे महिलांसाठी 50% आरक्षण असू दे किंवा बरीचशी पवार साहेबांनी जी कामं केलीत, त्यांच्या जीवावरती त्यांचं पक्षचिन्ह, आपलं पक्षचिन्ह घेऊन जात असताना बऱ्याचशा गोष्टी मला पॉझिटिव्ह लोक रिस्पॉन्स देत आहेत. त्याच्यामुळे आताची कंडिशन ही खूप चांगली आहे माझ्यासाठी. तर मी माझ्या परीने प्रभागातील विकास कामांकडे जेवढी जास्त भर देता येईल त्या कामांसाठी मी पूर्णपणे प्रयत्न करतो आहे.
कसा प्रभाग हा येतोय, कसा 2 नंबर कसा येतो तुमच्याकडे, कुठचा एरिया?
2 नंबर प्रभाग हा वास्तविक पहिला जो होता त्याच्यामध्ये फेररचना करून फगर वाठारातील वरचा फगर वाठार जो भाग आहे त्यातील फणशी भाग हा उजवीकडील बाजूपासून दीपक पटवर्धन साहेब आणि खंडकर यांच्यापासून सुरू होतो. तो अगदी वरती मारुती मंदिर पासून तो अगदी गोपाळ हॉटेल, काडसिद्धेश्वर वसाहत, एकता मार्ग असा पूर्ण जवळपास बऱ्यापैकी व्याप्ती असलेला प्रभाग आहे आपला आणि गवळीवाडा पण त्याच्यामध्ये येतो.
अच्छा, किती मतदार आहेत आपल्या प्रभागात?
आपल्या प्रभागामध्ये 3370 मतदान आहे.
अच्छा, आणि आता प्रचाराची पद्धत कशी सुरू आहे? डोअर टू डोअर फिरताय का, काय
हो, प्रचाराची पद्धत डोअर टू डोअर फिरण्यावरतीच माझा जोर आहे, कारण की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जर तुम्ही त्यांचे प्रश्न मार्गी लावू शकत असाल किंवा त्यांना काय हवं आहे हे जर तुम्ही विकासात्मक दृष्टिकोनातनं काय हवं आहे हे जर तुम्ही बघू शकत असाल तरच तुम्ही तिथे नगरसेवक होण्याच्या पात्र आहात असं मी समजतो.
बरोबर. विकासाचे काय प्रश्न आहेत, प्रलंबित काय प्रश्न आहेत आणि तुम्ही तुमचा जाहीरनामा कशा पद्धतीने घेऊन जात आहे?
माझा जाहीरनामा हा विकासात्मक दृष्टिकोनच ठेवून आणि हा फक्त टेम्पररी कामांसाठी नव्हे तर कायमस्वरूपी कामांसाठी दृष्टिकोन असणारा जाहीरनामा असणार आहे. माझा जाहीरनामा मी 28 ते 26 तारखेला प्रकाशित करीन आणि त्याआधी माझं दृष्टिकोन हा येथील सगळ्यात जास्त महत्त्वाचा म्हणजे रस्ता, पाणी, शिक्षण आणि त्याच्या संलग्न असणाऱ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जेणेकरून लोकांची प्रगतीमध्ये वाटचाल होण्यात कुठलाही अडथळा येणार नाही.
बरोबर.
लोकांची आरोग्य सुविधा देखील त्यांची स्वतःची हानी होणार नाही या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन.
नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही सेवा पुरवल्या जातात आत्तापर्यंत, घंटागाड्या असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील, अशा प्रकारच्या सेवा लोकांना मिळत आहेत का? आणि लोकांचे मूळ समस्या काय आहेत? काय तुम्हाला काय तुमच्या कानावर काय येते?
लोक सर्वस्वी आपण गणपतीच्या आधीपासून बघताय की रस्त्याने खूप त्रस्त झालेले आहेत. रस्त्यामुळे, रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे अक्षरशः त्यांची प्रत्येकांच्या शरीराची आणि गाड्यांची ही जास्त करून झीज होताना आपल्याला दिसते. त्याच्यामुळे नाहक त्रास हा येथील जनतेला भोगावा लागत आहे. तसेच दुसरं गोष्ट म्हणजे पाणी, पाण्याची पण लाईन पाणी चालू आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी मे महिना आला जवळ की पाण्याची कमतरता भासते आणि येथे अजूनही टँकरद्वारे काही काही सोसायटीज असतील, काही काही घर असतील, त्यांना पाण्याचा पुरवठा करायला लागतो. तर हा कायमस्वरूपी आपण कसा त्याला मार्गस्थ करता येईल आणि कायमस्वरूपी रस्ते चांगले, स्ट्रीट लाईट असू देत किंवा त्यांच्या महिला सुरक्षितता विषय असू दे, सगळ्याच बाबतीमध्ये आम्ही त्याच्या परीने प्रयत्न करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असू.
बरोबर. आणि या माध्यमातून तुम्ही आता लोकांना काय आवाहन कराल, काय सांगाल, प्रचारामध्ये कशा पद्धतीने आवाहन कराल?
लोकांना मी हे आवाहन करू इच्छितो की येणारे इलेक्शन हे तुम्ही दूरदृष्टिकोन असलेल्या नेत्यांनाच निवडून द्यावं किंवा दूरदृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांनाच तुम्ही पुढाकाराने तुमच्या आशीर्वाद स्वरूपी मतदान करून निवडून द्यावं, जेणेकरून तुमच्या प्रभागातील मुख्यत्वे प्रश्न असतील ते सर्व मार्गी लागतील आणि नागरिकांना त्यांचा हक्काचा माणूस मिळावा, हीच माझी अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद.